नाही! वारे समस्त नागरिकांनो, या या लंकेच्या बाबतीत त्या लंकाधिपात जन्माला आलेल्या वीराने लंकाधीश रावणाचा शेवट केला. पण एक शैल्य मनाच्या ठिकाणी वावरताय त्या मोठ्या पोरीला जन्म दिला, तीच माझी कन्या मंदोदरी. आणि त्याच मंदोदरीचं कुंकू पुसताना या या मंदराधिपातानं पाहिलं आणि म्हणूनच ज्या लंकेच्या ठिकाणी विजयोत्सव साजरा केला गेला, लंकेचा राजा बिभीषण म्हणला, पण जोपर्यंत मायासूर जिवंत आहे तोपर्यंत आव्हान हा मायासूर.
किष्किंधा नगरीचा राजकर्ता सुग्रीव नेत्रा समोर उभा आहे.
वारे सुग्रीव, आव्हान आणि ते आव्हान पेलण्यासाठी कदाचित तुमचं येणं झालं, कदाचित मला ओळखलं असेल नसेल मला माहित नाही, पण ओळखी करून देणं हे माझं ब्रीद आहे. ज्या लंकाधीश रावणाचा शेवट तुम्ही केलात त्याची पत्नी मंदोदरी आणि मंदोदरीचा बाप मायासूर तुमच्या नेत्रासमोर उभा आहे. आणि याच मायासुरानं राज्याभिषेक चालू असताना युद्धाचं आव्हान दिलं तुम्हा वीरांना.
पाताळ भुवन सम्राट मयासूर म्हणजे लंकाधीश रावणाचा श्वसूर. कित्येक दिवस राम रावण युद्ध चालू होतं. रावणाची सेना वानर सेनेवर तुटून पडत होती, वानर सेना लंकेवर तुटून पडत होती. मग हे एवढे दिवस युद्ध चालू असताना हा रावणाचा सासरा एवढे दिवस झोपला होता की का?
जर झोपलो असतो तर आज पेटून उठलो नसतो.
नाही, जाग उशिरा आली म्हणून विचारलं.
लक्षात ठेव, आज मायासुराच्या समोर तू उभा आहेस. मायासुरानं ज्या अर्थी तुला आव्हान केलं त्याच अर्थी मायासूर कुठेतरी शब्दाला बांधील होता. लंकेत केवळ युद्ध चालू असताना राम रावण संग्राम निर्माण झाला. या संग्रामात मी झोपलो होतो. अरे युद्ध प्रसंगी काय घडतं याची दिशा दिशा सारी मी मातेला कथित करत होतो आणि जबाबदारीने मी युक्त असल्या कारणानं रणभूमीवर नाही. पण मला सांग, तू रणभूमीच्या दिशेनं का आलायस?
एकाच गोष्टीसाठी.
कोणत्या?
भक्तराज बिभीषण यांचा राज्याभिषेक होत असताना ती ललकारी आपल्या मुखातून आली. संपूर्ण वानर सेनेला आव्हान करण्याचं कर्तव्य तुझ्या करवी घडलं आणि म्हणूनच ते आव्हान स्वीकारण्यासाठी मी आलोय.
अरे आव्हान कोणी स्वीकारावं? दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी पिणारा की काय? अरे जातीवंत योद्धा जर होतास, वीराची वीरस्वी जर तुझ्या अंगी होती तर दुसऱ्याच्या सांगण्यावरून किंवा या विश्वास अधर्माला प्रोत्साहन दिलं नसतस. अरे स्वार्थी, तू स्वार्थी. एका वानर सेनेसहित तू जन्माला आलास तो एक कलंक म्हणून जन्माला आलास. अरे एक कलंक म्हणून किष्किंधा नगरीचा राज करता सुग्रीव झाला, हा स्वार्थानं झाला. तू धर्मनिष्ठ नव्हेस, तू सत्याचा नव्हेस, तू असत्याचा पूजक आहेस, तू अधर्माचा पूजक आहेस. आणि तो अधर्म तुझ्या सोबत आहे. ज्यानं जीवनात अधर्म केला त्यानं धर्माच्या गोष्टी सांगू नये. मला सांग, तू जर योद्धा आणि आव्हान माझं स्वीकारण्यासाठी जर आलास तर स्वतःच्या बंधूच्या बाबतीत तू काय केलंस? स्वतःच्या बंधूच्या बाबतीत स्वतःच्या स्वार्थासाठी त्या किष्किंधा नगरीचा राजकर्ता बनण्यासाठी ज्याला गुहेत ठार मारिलस तो रक्ताचा भाऊ तुझा होता ना रे? मग का त्याच्या बाबतीत तू कपट केलास?
मी माझ्या बंधूला गुहेत ठार मारिलं?
तुझ्या सांगण्यावरून.
माझ्या सांगण्यावरून
म्हणूनच मी म्हणालो तू दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी पितोस.
नाही, संशय आता तुझ्या बाबतीत मला येऊ लागला.
कारण तुझ्या हातानं काही होणार नाही मला ज्ञात होतं.
हो.
कारण वालीचा शेवट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत राजकर्ता तू बनला नसतास. आणि त्या किष्किंधेचा राजकर्ता बनण्यासाठी सांप्रत रामाचा आश्रय घेतलास आणि रामाच्या आश्रयानं वालीचा शेवट केलास. हे मी सांगावा अशातला भाग नाही. हे तू तुझ्या उघड्या नेत्रानं पाहिलं.
वाली माझा बंधू आणि याचा शेवट प्रभू रामचंद्राच्या साहाय्यानं मी केला. मान्यच आहे मला, सत्यच आहे हे. प्रभू रामचंद्राच्या साहाय्यानं बंधू वालीचा मी शेवट केला. काय चुकलं माझं?
चुकलं एकच, बंधू म्हणून सांगतो आणि बंधूच्या बाबतीत हे कपट करत असताना स्वार्थानं तू मिळविण्यासाठी केलंस, पण तो स्वार्थ राज्याचा न होता. अरे तू वासनेनं मदांध झाला होतास.
ज्याला विश्वात नाती कळत नाही, ज्याला विश्वात नाती जोपासता येत नाही, तो राजा होण्यालायक नाही.
कधीचा तू? कधीचा तू?
कुणाला सांगतोय?
तुला विचारतोय. नात्याच्या गोष्टी मला शिकवितोस?
होय.
अरे ज्यावेळी तुमचे पूर्वज म्हणजे कोण?
पूर्वजांच्या गोष्टी सांगू नकोस. तू काय केलंस ते सांग.
दानव बळी ज्यावेळी होता त्यावेळी सागर मंथन झालं, तेव्हापासून मी या विश्वात आहे. तू काल सकाळी जन्माला आला.
वा.
दुसरी गोष्ट, मला म्हणतोय, मी वासनेनं मंडित आहे, मी वासनेनं मंडित आहे.
मी काल सकाळी, लक्षात ठेव.
नाती कुणाला कळतात? नाती कुणाला कळतात?
तूच सांग.
माणसाला कळतात. आम्ही कोण? आम्ही कोण?
युद्ध करावं हे कळतं.
आम्ही कोण?
म्हणजे याचा अर्थ असा होतोय की नाते तुम्हाला कळत नाही म्हणून तुम्ही हे केला मान्य करता तुम्ही?
ज्याचा जन्म पशुयोनीत झाला, पशुयोनी नको तर कुठली योनी हवी तुला?
तुम्ही मला सांगा, पशुयोनी नको, मला सांगा, तुम्हाला नाती मान्य नाहीत का?
आम्हाला नाती मान्यच नाही. काय म्हणणं आहे तुझं?
मग तुम्हाला जर मान्य नाही तर प्रभो रामचंद्राची पत्नी सीता तुझी कोण?
माई.
मग हे नातं का जोपासलंस?
माई म्हणजे कोण?
हे माई कुणी असू द्या, नातं निर्माण होत आहे, नातं निर्माण होत आहे, लक्षात ठेव.
माई म्हणजे कोण? कुणी असू दे नको, माई म्हणजे कोण?
तू नात्याच्या गोष्टी मला सांगू नकोस.
तू नात्याच्या गोष्टी मला सांगू नकोस, कारण
आणि ती जर नाती तुला कळली असती, ती जर नाती तुला कळली असती तर वालीची पत्नी तारा या तारेवर वक्रदृष्टी टाकली नसती. स्वतःची वासना पूर्ण करण्यासाठी मदांध झालास तू.
मग मला सांग, मला नाती कळत नाही, मी वासनेनं मंडित झालेलो.
काय? हा, पूर्णपणे.
तुला नाती कळतात? मग जर का तुला नाती कळतात तर या विश्वात राजे ऋतुपर्ण, या ऋतुपर्णांची कन्या ज्यावेळी आक्रमण करण्यासाठी भूतलावर तू आलास त्यावेळी त्यांचे शब्द होते, राजा आमच्या कोणत्याही प्रजेला तुझ्या करवी उपद्रव होता कामा नये.
हम्म हम्म हम्म
उपद्रव जर का झाला नसेल संपूर्ण दानव सेनेला ऋतुपर्ण सैन्यासहित सहाय्य करे. मग हे शब्द ऋतुपर्णाचे असताना सुद्धा बळ जबरीनं आणि जबरदस्तीनं तिच्या कन्येवर अतिप्रसंग बलात्कार करणारा मयासूर मला नाती शिकवतोय.
हम्म. नाती मला सांग, वाली ज्येष्ठ पत्नीची, ज्येष्ठ बंधूची पत्नी कुणा समान?
मी प्रथमच म्हणालो नाती आम्हाला समजतच नाही.
मग नाती जर तुला कळत नाही हे जर तू मान्य करतोयस, नाती जर तुम्हाला मान्य नसतील तर तू प्रभूचा दास नव्हे, विश्वात प्रभू तुझा कुणी नव्हे. प्रभूच्या बाजूने जर आला असशील, आव्हान मी प्रभूला केलंय, तुला नव्हे, तू जाऊ शकतो.
तुझ्या मुखातून निघणारे शब्द साऱ्यांनी ऐकले. साऱ्या वानर सेनेला घेऊन लंकेवर विजय मिळविला, पण साऱ्या वानर सेनेला मी आव्हान करतोय, तुझ्या मुखातले शब्द जे होते त्याप्रमाणे आम्ही कृती केली. प्रभू रामचंद्रांना आव्हान केलं असतं ते एकटे आले असते.
मग ते जर आव्हान परिपूर्ण करण्यासाठी आला असशील तर नात्याशी बोलणं तुझ्याशी काही अर्थच नाही.
कारण समजतच नाही, समजतच नाही.
आणि तुझ्या नात्याशी काही संबंध नसेल. अशा उत्तमाला पायबंद घालण्यासाठी उभा आहे.
नरजन्माचे सार्थक करण्या कर काही तू भले. नरजन्माचे सार्थक करण्या कर काही तू भले मानवा तुझला मानवा तुझला नाही गड्या. काम क्रोध हे मित्र जोडिले, काम क्रोध हे मित्र जोडिले, तुझला ते आम्ही वाजविले. नरजन्माचे सार्थक करण्या कर काही तू भले मानवा तुझला.
नाही सोडणार आहे. या वानर सेनेला फेकून देतोय, फेकून देतोय.